आजचे हे साखळी धरणे आंदोलन जे आज पुकारण्यात आलेले आहे, या साखळी धरणे आंदोलनाचा अख्ख्या देशभर गेल्या 26 नोव्हेंबर पासून देशामध्ये सगळीकडे सुरू झालेलं आहे. कारण देशामध्ये आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की 29 कामगार कायदे 4 कोडमध्ये आणून या केंद्र सरकारने कामगारावरती एक मोठा घाला घातलेला आहे. त्याच्या अनुषंगाने देशाचे देशव्यापी कामगार संघटना कृती समितीचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष इंटकचे डॉक्टर जी संजीव रेड्डी हे त्या ठिकाणी भूषवत आहेत. त्यांनी दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये बैठक घेऊन सगळ्या संघटना एकत्र करून त्याच्यामध्ये फक्त भारतीय मजदूर संघ म्हणजे भाजपाची जी भारतीय मजदूर संघ जे त्यांची कामगार संघटना आहे ती त्याच्यामध्ये नाहीये. बाकी सगळ्या देशव्यापी कामगार संघटना आणि त्याला संलग्न असणाऱ्या सगळ्या कामगार संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि त्यांनी येऊन त्या देशामध्ये जे 4 काळे कायदे कामगारांचे केंद्र सरकारने पारित केलेले आहेत ते त्वरित रद्द करावे, ते मागे घ्यावेत, अशी ठाम भूमिका सगळ्या देशव्यापी कामगार संघटनेच्या या ठिकाणी आहे.